वाठार ता.कराड येथे बिबट्याचा मृत्यू, कुत्र्यांच्या हल्ल्याचा संशय, गावात दहशत. संपूर्ण महाराष्ट्रात बिबट्याचा धुमाकूळ सुरू असून वन विभागाने केलेल्या पाहणीत सातारा जिल्ह्यात सर्वाधिक गावात बिबट्याचे वास्तव्य आहे. त्यात कराड तालुक्यात अनेक गावात बिबट्यांचा मुक्त संचार आहे. याचीच प्रचिती कराड तालुक्यातील वाठार येथे आली आहे. वाठार येथील देसाईमळा शिवारात ऊसाच्या शेतात बिबट्याचा बछडा मृत अवस्थेत आढळून आला. वन विभागाच्या पाहणीवरून हा बिबट्या 5 ते 6 महिन्याचा असून तो कुत्र्याच्या कळपाने त्याच्यावरती हल्ला केल्याने त्याचा मृत्यू झाला असावा. शेतकरी चंद्रकांत देसाई सकाळी जनावरांच्या शेडकडे गेले असताना त्यांना ऊसाच्या शेतात मृत अवस्थेतील बिबट्या दिसला. त्यांनी या घटनेची माहिती तात्काळ पोलीस पाटील ज्योती शिंदे यांना दिली. त्यांनी घटनास्थळी भेट देऊन याबाबत वन विभागाला कळवले. वन विभागाची अधिकारी व कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी ललिता पाटील, वनपाल आनंदा जगताप, वनरक्षक अभिजित शेळके यांनी परिस्थितीची पाहणी करून पंचनामा केला. यावेळी बिबट्याच्या शरीरावर जखमा आढळल्या. त्यांनी हा हल्ला कुत्र्यांनी केलेला असावा अशी शक्यता वर्तवली आहे. पंचनाम्यानंतर मृत बिबट्याचा शवविच्छेदनासाठी कराड येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात पाठवण्यात आले. यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी नागरिकांना काळजी घेण्यास सांगितले आहे. दरम्यान बिबट्याच्या मृत्यूची बातमी समजताच देसाई मळ्यात नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली, तसेच अनेक अफवांना ऊत आला होता. मात्र पोलीस पाटील ज्योती शिंदे यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सातारा जिल्हाध्यक्ष देवानंद पाटील, प्रवीण शिंदे यांनीही नागरिकांना दक्ष राहण्याचे आवाहन केले. मात्र नागरिकांनी पाळीव जनावरांना धोका होऊ नये यासाठी परिसरात गस्त वाढवून ठोस उपाययोजनेची मागणी केली आहे. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.